नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. सर्वांच्या डोक्यातील सर्वात मोठा प्रश्न, मुलं ऐकत नाहीत, खूप हट्टीपणा करतात, त्यांचं फ्युचर कसं होणार, संगत चांगली नाही, अभ्यास करत नाहीत, असे असंख्य प्रश्न आपल्या सर्वांनाच त्रास देत असतात. म्हणतात ना, मुलांचे पाय पाळण्यात दिसतात, तसं जर त्यांच्या बालपणातच आपल्याला त्यांच्या भविष्याची काळजी असते, कारण शेवटी आपलं आईचं काळीज आहे ना. <clears throat> मुलं मोठी झाली तरी काहींना व्यसन असतं, काहींना संगत चांगली नसते. तर आता अजिबात काळजी करू नका. मी ज्या सेवा आज तुम्हाला सांगणार आहे त्या तुमच्या आणि तुमच्या मुलांचं भविष्य बदलून टाकतील. जर तुम्हाला काय करायचे, रोज रात्री 41 दिवस दिवा लागण्याच्या वेळेत लहान मुलं असतील तर त्यांना घेऊन तुम्ही बसू शकता. जर मुलं मोठी असतील तर त्यांना तुम्ही बसायला सांगा. तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. रोज 41 दिवस संध्याकाळी रामरक्षा स्तोत्र तुम्ही तुमच्या मुलांच्या डोक्यावर हात ठेवून म्हणायचं आहे. ही सेवा संकल्पयुक्त केली तर त्याचा लवकर फायदा होतो. आणि मुलं मोठी असतील तर त्यांना वाचू दिलं तरी चालेल. आणि रामरक्षा स्तोत्र वाचून झाल्यानंतर त्याची जी रक्षा असते ना, तर ती मुलांना लावायची तुम्ही. असं की आणि संकल्प करताना स्वामींना सांगायचं की स्वामी, माझी मुलं शांत येऊ देत, त्यांनी खूप अभ्यास करू देत, जे काही तुमच्या मनात असेल ना तर ते स्वामींना सांगायचं. आणि 41 दिवस दररोज त्यांच्या डोक्यावर हात ठेवून रामरक्षा स्तोत्र म्हणायचं. आणि त्याच्याबरोबरच आणखी एक सेवा अशी की जर तुमची मुलं तुम्हाला अजिबातच किंमत देत नसतील, थोरा मोठ्यांचा काहीच आदर करत नसतील, रिस्पेक्ट करत नसतील, अंगावर येत असतील, भांडत असतील, दंगा करत असतील, तर त्याच्यासोबतच तुम्ही काय करायचं आहे की दररोज या सेवेसोबतच चालू केली तरी चालेल. त्याच टायमिंगला आपला उजवा पायाचा जो अंगठा असतो ना, तर तो उजवा पायाचा अंगठा त्यांना आपण पहिल्यांदा पाय स्वच्छ धुवून घ्यायचे. उजवा पायाचा अंगठा त्यांना मुलांना धुवायला लावायचा, त्याला हळदी कुंकू लावायचं आणि नमस्कार करायला लावायचा मुलांना. आणि त्याचं तीर्थ तुम्ही एक चमचा त्यांना रोज 41 दिवस द्या. बघा तुमच्या मुलांच्या वागण्यात, त्यांच्या बोलण्यात, प्रत्येक गोष्टीत त्यांच्या फरक पडेल. आणि या दोन्ही सेवा केल्यात ना तर तुमच्या मुलांचंच आयुष्य काय, त्याच्याबरोबर तुमचंही आयुष्य बदलून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सेवा करताना नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य करायचं, शक्यतो परान्न नाही घ्यायचं. कधी कुठे जायला लागलं, कधी काही खायची वेळ जर आलीच ना, तर काय करायचं, गायत्री मंत्र 3 वेळा म्हणायचा आणि मग पुन्हा परान्न खाल्लं तरी चालेल. मुलांनाही सांगायचं की 41 दिवस शक्यतो तुम्ही कुठंही बाहेरचं काही खाऊ नका. जर शाळेत जात असेल तर त्यांना घरातूनच टिफिन बॉटल वगैरे देत जा आणि ही सेवा करा. जरी मुलं शाळेत जरी जात नसतील ना तर ती आपोआप जायला लागतील. थोडे दिवस त्रास देतील ती तुम्हाला बसायला की बाबा मी नाही बसणार, मला नाही पूजा करायची. एक 3-4 दिवस त्रास होतो, तेव्हा स्वामींना सांगायचं की स्वामी तुम्हीच त्यांना बुद्धी द्या आणि इथंपर्यंत बसू द्यात त्यांनी पूजेला. आणि ती मुलं एक 4 दिवस त्रास दिली ना, नंतर 5व्या दिवशीपासून स्वतःच येऊन बसतील बघा तुमच्यासोबत.
तर तुम्ही मनापासून ही सेवा करा, 100% तुमच्या सगळं मनासारखं होईल आणि तुम्हाला 100 का 101% ह्या गोष्टीचा फरक पडणार. shri swami samrth.